आता शेवटचा मराठ्यांना एवढच सांग मी तुमच्या नसन मला माहित पण मराठ्यांची एकदूट काय चालते नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागायचं आपले पूर्व संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांचे पूर आत्महत्या करायला लागली तरी पण हे सहज आंदोलन घेत आहे आपले पूर संपले पाहिजे आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतोय हे कळत नाही ट तर मराठ्यांची आहेच परंतु काय असत शेवटी मला माहित नाही मी समाजात असत तर मराठ्यांनी एकजुट नाही पडून घ्यायची मी आता हातर गोळ्या तरी पडल्या तरी मी माटणार नाही कारण पोरं मराठ्यांचं मोठे झालेले बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो मी मराठी काय चाल फ्यायची नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही माटायचं मा आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांची पोर आत्महत्या करायला लागली तरी पण हे सहज आंदोलन घेत आपले पूर्व संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोर आरक्षणासाठी लढायला लागले ला आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी मला जास्त त्रास होत की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाज सुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता डोक्याची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे लेखर मोठे म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही की विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती बोलायला टाकायचे मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागे आठणार शेवटच्या श्वासापर्यंत मी मराठा समाजा मोठे लेकर म्हणून लढणार आहे